बऱ्याचदा मुलांचा आत्मविश्वास गमावला जातो. हाय, मी Sadhana Ghatkar, hypnotherapist and counsellor. आपण पाहतो की मुलं ही अचानक काहीतरी वेगळं बोलू लागतात. त्यांना असं वाटायला लागतं की मी माझ्या आई-बाबांना आवडत नाही, किंवा असंही होतं की मुलगा असा विचार करतो की माझ्याकडनं हे काम होणं शक्य नाही, मी या पात्रतेचाच नाही. असे जर विचार मुलांच्या मनात येत असतील तर त्यांना गरज आहे हिप्नोथेरपीची. कारण हिप्नोथेरपीद्वारे मुलांचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं जातं आणि कॉन्फिडन्स वाढवला जातो. प्रत्येक मुली युनिक असतं आणि त्यातली जी काही युनिकनेस आहे तो शोधणं आणि त्याला फुलवणं हे गरजेचं असतं. यामुळे जर मुलांना जर डिप्रेशन आलं असेल किंवा मुलं जर असं बोलत असतील की I am not enough, तर यासाठी गरज आहे मुलांना हिप्नोथेरपीची, ज्याद्वारे मुलांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये चांगल्या सवयी इन्स्टॉल करून त्यांचं कॉन्सन्ट्रेशन आणि कॉन्फिडन्स वाढवला जातो आणि ते आनंदाने प्रत्येक गोष्ट करायला तयार होतात. यासाठी नक्की हिप्नोथेरपी ट्राय करा आणि ही रील आवडल्यास नक्की लाईक अँड शेअर करा.